जवळपास साडे चारशे तीस ते साडेचारशे धर्मादाय रुग्णालय महाराष्ट्रात आहेत आणि जवळपास सगळ्यांचीच अवस्था हे ज्या रुग्णाला जो लाभ मिळायला पाहिजे, जो लाभ ते शासनाकडून घेतात तो मिळत नाही, तो दिला जात नाही, त्याच्यामध्ये फसवणूक होते, अव्वाच्या सव्वा बिलं आकारली जातात, रुग्णांसाठी ज्या जागा मिळतात त्या जागेवर खाजगी हॉस्पिटल उभारली जातात. अनेक विषय आहेत, बोगस औषध आहेत, रुग्णांकडून अतिरिक्त पैसे घेणं आहे, त्यांच्यासाठी आवश्यक बेड न ठेवणं आहे, बोगस डॉक्टर्स आहेत, असे अनेक विषय याच्यामध्ये आहेत. परंतु हे सगळं काढणं किंवा याच्यावर नियंत्रण ठेवणं किंवा याच्याबद्दल माहिती मागवणं हे कुणा एकट्या दुकट्याचं काम नाही. म्हणून सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन काहीतरी कॉन्क्रीट करावं यासाठी आम्ही वैद्यकीय सेवा पारदर्शकता मंच नावाचा एक मंच स्थापन केला आहे, ज्याच्यामध्ये दीपक जाधव आहेत, मी आहेत, विनिता देशमुख आहेत, डॉक्टर मोरे आहेत, किरण मोघे सामाजिक कार्यकर्ते त्या आहेत आणि काही हैदराबादचे वगैरे लोक आहेत. परंतु सध्या तरी आपण महाराष्ट्र हाच केंद्रबिंदू ठेवल्यामुळे आणि बाकी अनेक जण येत्या काही दिवसामध्ये जोडले जातील. तर याच्यामध्ये मुख्यतः धर्मादाय रुग्णालयातील गैरव्यवहार, रुग्णाचे हेळसांड याच्यावर लक्ष ठेवणे आणि त्याच्यावर उपाय सुचवणे, म्हणजे काय होतंय, काय होत नाही, काय घडलं पाहिजे. बऱ्याच रुग्णांना त्यांचे हक्क, त्यांच्यासाठी तिथे काय काय सोयी आहेत हे माहिती नसतं, तर ते माहिती करून देणं. शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही त्या लोकांना माहिती करून देणं. महाराष्ट्र नर्सिंग होम कायद्याची संपूर्ण राज्यामध्ये व्यवस्थित अंमलबजावणी होईल याच्याकडे लक्ष ठेवणं. वैद्यकीयसाठी जो निधी मिळतो, म्हणजे देणगी असतील किंवा गरीब रुग्णांसाठी मिळाला निधा निधी असेल, सी एस आर असेल, याचा गैरवापर केला जातो त्याच्यावर लक्ष ठेवणे. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे या सगळ्या रुग्णालयांची माहिती काढून मग ते लोकांसमोर ठेवणं आणि लोकांना त्याची जाणीव करून देणं आणि राज्य शासन आणि रुग्णालयांना त्या योजनांची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने करायला भाग पडणं हा एक त्याच्यातला महत्वाचा उद्देश आहे. शिवाय राज्य सरकार आणि शासनाद्वारे विविध सोयी सवलती, जागा वगैरे दिल्या जातात या रुग्णालयाला. जसं आपण दीनानाथमध्ये बघितलं की सहा एकर जागा दिली दोन हजार साली, म्हणजे एकोणनव्वद साली दिली. त्यानंतर त्याच्यावर हॉस्पिटल होणार होतं आणि बऱ्याच काही काही गोष्टी होणार होत्या, त्याऐवजी त्यांना फक्त सवलती मिळत गेल्या आणि त्याचा उपयोग लोकांना झाला नाही. म्हणून अशा गोष्टीवर नियंत्रण ठेवणं आणि शासनाला हे या सगळ्या गोष्टीमध्ये पारदर्शकता आणणं आणि लोकांना याची माहिती होऊ देणं. कारण बऱ्याच ठिकाणी साधी गोष्ट आहे की ती रुग्णालय धर्मादाय रुग्णालय आहेत हे सुद्धा कुणाला माहिती नाही. आणि ते अगदी आता दीनानाथ प्रकरण घडून पंधरा दिवस जास्त झाले ना, पंधरा दिवसापेक्षा जास्त झाले, अजूनही एकाही रुग्णालयाने त्यांच्या नावापुढे जेवढ्या मोठं रुग्णालयाचं नाव त्याच फॉन्टमध्ये तेवढ्याच आकाराचं धर्मादाय हा शब्द त्याच्यावर लिहिला पाहिजे, कायद्यानं बंधनकारक आहे, परंतु त्यांनी ते केलेलं नाही. आणि याला कारण आम्ही रुग्णालयापेक्षा जास्त या सरकारी यंत्रणांना मानतो, कारण यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई करतायत की नाही, कार्यवाही करतायत की नाही, हे सगळं बघणं ही सगळ्या रुग्णालयांची, सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांची, यंत्रणांची जबाबदारी असते. परंतु ते जबाबदाऱ्या पार पाडत नाही, नंतर ते स्वतः त्या समितीमध्ये असतात आणि मग त्या त्याची जी काही वाट लागते ती आपण असं बघितलंय. मी मध्यंतरी म्हटलं होतं की या ज्या समित्या आहेत त्याच्यातून काहीही उपयोग होणार नाही. आता लोकांना आनंद वाटत असेल की एका डॉक्टरवर गुन्हा झाला, परंतु कदाचित आज उद्या तो जामिनी होऊन जाईल आणि पुढे काय होईल आपल्याला माहिती आहे. त्यामुळे मूळ जो हेतू आहे की त्या रुग्णालयाला काय मिळालं किंवा रुग्णालयाने कशाची जबाबदारी पार पडली याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यासाठी ईमेल I D पण याच्यामध्ये दिलेला आहे, आमच्या सगळ्यांचे नंबर दिलेले आहेत. त्या ईमेल I डीवर लोकांनी आपल्या तक्रारी बिलांच्या असतील, रुग्णाच्या हेळसांडीच्या बाबतीत असतील त्या पाठवाव्यात आणि त्याच्यावर आम्ही सगळे मिळून योग्य त्या पद्धतीने ते शासनाकडे त्याचा पाठपुरावा करणे आणि त्याची अंमलबजावणी करून घेणे यासाठी काम करणार आहोत. मी आता दीपक जाधव यांना विनंती करतो की त्यांनी बाकीचं काही गोष्टी सांगाव्यात.
नमस्कार. तर सरांनी आता धर्मादाय रुग्णालय आणि एकूणच खाजगी हॉस्पिटल संदर्भात मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या आणखी काही मागण्या याच्यामध्ये आम्ही दिलेल्या आहेत की राज्याचं सर्वसमावेशक आरोग्य धोरण हे अजून तयार करण्यात आलेलं नाहीये, तर ते तयार करण्यात यावं. त्याचबरोबर प्रायव्हेट हॉस्पिटलमधल्या गरीब रुग्णांसाठी कुठल्याही योजनांची शासनाकडून सोय उपलब्ध नाहीये, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांचा सी एस आर निधी वापरता येऊ शकतो, त्याच्याबाबतचं पण धोरण शासनाने ठरवावं आणि या खाजगी हॉस्पिटल मार्फत गरीब रुग्णांसाठी सी एस आर निधी उपलब्ध करून देण्यात यावा. उपचारांची एक स्टँडर्ड पद्धत ही निश्चित करून देणं आवश्यक आहे. का तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनेक गैरप्रकारांना रुग्णांना सामोरं जावं लागतंय. त्याच्यामध्ये गरज नसताना वेगवेगळ्या तपासण्या करणं, एम आर आय करायला लावणं किंवा ऑपरेशन पण गरज नसताना होत असल्याचं दिसून येत आहे. हे जर हे गैरप्रकार टाळायचे असतील तर एक स्टँडर्ड त्यांची जी उपचाराची पद्धती आहे ती शासनाने निश्चित करून देणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिलांच्या बाबत बऱ्याच तक्रारी या प्रायव्हेट हॉस्पिटलच्या येतात. आपला जो हा महाराष्ट्र नर्सिंग ऍक्टचा कायदा आहे याच्यात पान नंबर पाच वर स्पष्ट म्हटलेलं आहे की जे दरपत्रक खाजगी हॉस्पिटलने लावायचं आहे ते शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या दरांशी सुसंगत असलं पाहिजे आणि ते बऱ्याचदा नसल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
याबाबत आपण महापालिकेच्या तक्रार निवारण कक्षाकडे दाद मागू शकतो, पण याची माहिती बऱ्याच लोकांना नाहीये. तर आम्ही आता आवाहन केलंय की आमच्याकडे तुम्ही ईमेलद्वारे तक्रार जर तुम्ही केली तर आम्ही तुम्हाला ती तक्रार करण्यासाठी मदत करू. आणि इतरही काही तुमच्या तक्रारी असतील धर्मादाय रुग्णालयाच्या संदर्भातल्या किंवा इतरही, तर त्याबाबत पण या फोरमच्या माध्यमातून आम्ही रुग्णांना मदत करण्याचा प्रयत्न करू. एक वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक एकत्र येऊन अशा पद्धतीचा फोरम तयार झालेला आहे आणि याची खूप सध्याच्या परिस्थितीमध्ये गरज होती. पाठीमागं पण आपण बघितलं असेल की पासपोर्टच्या विषयाचा खूप गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. महिनान महिना त्याच्या अपॉइंटमेंट्स मिळत नव्हत्या. त्यावेळेस कुंभार सर असतील, विनिता देशमुख मॅडम असतील, त्यांनी एकत्र येऊन पासपोर्ट कृती समिती तयार केली होती आणि त्याचा चांगला इम्पॅक्ट झाला की मग पुढच्या काळामध्ये अगदी तुम्ही आज अर्ज केला की उद्या पासपोर्टची अपॉइंटमेंट मिळते, इतकी परिस्थिती सुधारली. असेही बरेच आणखी उपक्रम मागच्या काळामध्ये अशा पुण्यातल्या सजग नागरिकांनी एकत्र येऊन राबवलेले आहेत. तशाच पद्धतीचा हा पण एक उपक्रम आहे आणि सध्या याची खूप गरज निर्माण झाल्याने हा फोरम तयार करण्यात आलेला आहे असं मला वाटतं.
न्यूजपेपर कोण कोण आहे का? Anybody from? Yeah. So now that uh, मराठीमध्ये uh, त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. Yeah, so I do Marathi and English both. So the main thing is that today the hospitals have become a most important, uh, you know, point in our life. Hospital शिवाय आपण अ, जगू शकत नाही असं झालेलं आहे. आणि at the same time helplessness खूप आहे, कारण कुठलाही patient, he doesn't know whether he is being taken for a ride, whether he is being overcharged, whether he is being unnecessarily treated, or whether he should be asked for any advance. J rules regulations आहेत, जे पुअर पेशंट्स असतात त्यांना हक्काने त्यांचं वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये वेगवेगळे पर्सेंटेजेस असतात, कुठं दहा टक्के, कुठं तीस टक्के. जसं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलात तीस टक्के free beds were there, thirty percent were fifty percent concession, and hundred percent patients had to be treated as per the government hospital fees in Pune.
पत्रकार संघात
परंतु ओव्हर टाइम त्यांनी खूप मोठं कमर्शियलच करून टाकलं दॅट आवाकाच्या बाहेर common man could not afford, not even a middle class person. इतकं they started taking advantage. तर म्हणून this became a trigger. Dinanath Mangeshkar हॉस्पिटलमध्येच होतं का? No, it happens probably in every private charitable hospital आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पण.
करतात दिले.
You know that even the free medicines किंवा फ्री एक्सरेज जे काय असेल ते कधी चालतच नाही, and the poor patients are made to go and pay themselves in some private place. तर हे सगळं खूपच मोठी मेडिकल सिस्टम करप्ट झालेली आहे, ॲरोगंट झालेली आहे आणि कॉमन मॅन पेशंटला ते प्रोडक्ट समजतात की किती आपण त्यांच्याकडून, how much we can extract, किती पैसे. आणि मी इंडियन एक्सप्रेस डेज मधून पासून मी हा विषय हाताळलेला आहे. अँड I know that ji rural एरियामधून हॉस्पिटल्समध्ये येतात, how they have to sell their land, their family has to sell land if they have to pay the fees of the uh, hospital, despite the fact that there are facilities for free and concessional treatment. आणि ह्या सगळ्या गोंधळात आपलं कोणी नाही. हे प्रत्येक म्हणजे कुठेही असो, म्हणजे तुमचं आरपीआय रजिस्ट्रेशन असो, वॉटर सप्लाय असो, रिअल इस्टेट असो, आपल्या कॉमन ऑर्डिनरी पर्सनसाठी we don't have anyone. So we thought for the hospitals, we have some seasoned activists and experts that they are sitting on the stage today, uh, who have done tremendous work in this area. So we decided to form an umbrella. आणि एमिनंट डॉक्टर्स पण, आपले activists, journalists, social workers, all of us together are forming a forum to give voice to the common man. आपल्याला माहिती आहे की in journalism we amplify an issue. Similarly, this forum is to amplify this issue and help people. आता एकच ते मला आठवते, दोन हजार दहा मध्ये एक गृहस्थ होते, त्यांना जे स्टेंट बसवलं होतं रुबी हॉलमध्ये, ते नव्वद हजार रुपये त्यांनी त्यांना चार्जेस मागितले. त्यांनी रिसर्च करून he found out की the stent cost only ten thousand rupees. त्यांनी खूप भांडले, त्यांनी raised up the issue, he went to the high court. पण असे एकू एक मीन्स दहा लाखामधले एक जण असं फॉलो अप करतं and gets justice. So other people, they don't have time, they are in crisis, health crisis, तर ते कुठं जाणार? तर म्हणून we have given an email की तुम्हाला असं काही medical negligence, overpaying of the bill आणि काय तुम्हाला त्रास झाला असेल तर तुम्ही तुमचं नाव, सगळं डॉक्युमेंटेशन सकट आम्हाला ईमेल मध्ये पाठवा आणि आम्ही ते कलेक्ट करून, आम्ही अजून ठरवलं नाही पण कदाचित we can also file a petition in the high court किंवा घेऊन will be act as a citizen pressure group to the chief minister, the health minister, health secretary, Pune Municipal Corporation, all those who are in charge of this health issues, त्यांच्याकडे जाऊन we will build up citizen pressure. So we are very serious about it. आणि जेव्हा मी ट्विट केलं तेव्हा हैदराबादचे पण एक शशी कुमार म्हणून त्यांनी पण सांगितलं की we would like to fight on these issues in our city. तर I think it should spread. आता आरटीआयच्या खाली पण मी कॉलम लिहिला होता, तसं एका मोठ्या हॉस्पिटल दिल्लीमध्ये the A young lady died after birth and how her father was, म्हणजे अजून पण ते जस्टिस साठी तीन चार वर्ष झाले, but his daughter has died, but त्यांना काही जस्टिस मिळालेला नाही. तर this is a forum with passion and we would request all of you as journalists to give the voice through your esteemed newspaper, म्हणजे लोकांना कळेल आणि आमचं अ, जे कॅम्पेन आहे तो ते खूप पॉवरफुल होईल. Thank you so much.
तुम्हाला असं वाटतंय का की आता जे अहवाल आलेले आहेत त्याच्यामध्ये दीनानाथ मंगेशकरला ज्या प्रकारे क्लीन चिट मिळाली ती पूर्णतः चुकीचे आहे, याच्यावर तुमच्या समितीकडनं काही अं, त्याच्यावर ठोस पावलं उचलली जाणार आहेत?
पण ह्या अहवालांबद्दल मी पहिल्यापासून म्हणत होतो की असे अहवाल ही धुळफेक असते. काय असतं की हे जे अधिकारी आहेत ते चौकोनात बघत असतात. म्हणजे माझं एवढंच काम आहे, मृत्यू एक झाला, एका व्यक्तीचा जीव गेलेला आहे, पण त्याच्यावर सर्वंकष असं कोणीच बघत नाही. म्हणजे एका समितीत पाच चार पाच समित्या, प्रत्येक समिती आपल्या चौकटीमध्ये बघणार, त्याच्यामध्ये एकाला दीनानाथ दोषी आढळणार, एकाला आढळणार नाही, दुसऱ्याला फक्त डॉक्टर दोषी आढळणार, तिसऱ्याला शासकीय याच्यामध्ये काहीतरी आढळणार, चौथ्याला त्या ब- त्या ब- जो पेशंट आहे त्याचे हे आढळणार. तर असं होऊ नये, अशा प्रकार ज्या वेळेला घडतात त्यावेळेस, आणि हे घडतं कशामुळे, तर तिथले जे अधिकारी आहेत ज्यांनी या रुग्णा या रुग्णालयांकडून काम करून घ्यायचं, यांच्यावर लक्ष ठेवायचं, हे नियम पाळतायत का नाही बघायचं, ते आधी काहीच काम करत नाही, ते आपल्या कामाकडे दुर्लक्ष करतात. आणि असं घडलं की मग मात्र ते पोलीस इन्स्पेक्टर सारखे तुमची ही जबाबदारी होती, तुमची ती जबाबदारी होती, पण तुमचीही जबाबदारी होती, आपलीही जबाबदारी होती, ते ते विसरतात आणि त्यामुळे असे अहवाल येतात आणि त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. त्यामुळे रुग्णालय तर दोषी आहेत, डॉक्टर दोषी आहेतच, परंतु त्यापेक्षा जास्त हे सरकारी अधिकारी दोषी आहेत हे मी पहिल्यापासून म्हणतोय. कारण जर त्रयस्थ समिती असती तर त्याने सगळ्यांचे गुन्हे समोर आणले असते. इथं प्रत्येकाने दुसऱ्याचे आणले, आपल्या गुन्ह्याकडे कोणच बघायला तयार नाही. त्यामुळे आणि यापूर्वी अनेकदा असं घडलेलं आहे, समिती आहे काही पहिला प्रकार नाही. गेल्या दोन तीन वर्षामध्ये जवळपास साडेपाचशे सहाशे समित्या नेमल्या, त्याच्यातून एकही काही निष्पन्न झालेलं नाही. आपलं पुण्यातलं रुबी हॉलवर किडनी रॅकेटचं होतं, तीन वर्षापूर्वी गट केल्याला एक समिती आली, त्याच्यावर त्यांना दहा वेळा एक्सटेन्शन मिळालं, पुढे काहीच नाही. मग समित्या या गुन्हेगारांना किंवा असे अपप्रकार करणाऱ्यांना अं, शिक्षा करण्यासाठी असतात का वाचवण्यासाठी असतात, हे आम्ही प्रत्येक वेळेला विचारत आलोय. आता शासनाने याच्यावर खरं खरंच काहीतरी केलं पाहिजे आणि प्रत्येक वेळेला समित्या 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 या झालं, लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
I just want to Add, I want to add, you know, that uh, forming committee is the best way to protect the offenders. पण जेव्हा आप- तुम्ही आणि आम्ही जर आम्ही काय केलं तर लगेच अरेस्ट करतात. And as per the rules in the Indian, uh, the Medical Council rules, if such a thing happens, he has to be arrested. परंतु त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी ते रिपोर्टचं नाव घेतात, कमिटीचं नाव घेतात आणि तुम्ही माझे कुठल्याही एरियामध्ये committees just get formed, it it bites dust on the shelf आणि काही होत नाही. म्हणून आणि दो- दोनच फॅक्ट आम्ही ज्याच्यावर you know forum हा केला, दोनच फॅक्ट आहेत की the charitable hospitals and private hospitals get land of crores of rupees free of cost. आणि like Mangeshkar Hospital has got recently some parking space area for one rupee per uh, you know two acres का काहीतरी ना, वन रुपी पर ॲनम वगैरे वगैरे. तर इतकं जेव्हा तुम्हाला सुविधा मिळत आहेत आणि that is first thing की तुम्ही असं ऍडव्हान्स कसं मागू शकता. आणि जेव्हा हे मंगेशकर हॉस्पिटलनी एमओयू लिहिलं होतं, स्टेट गव्हर्नमेंटचे टर्म्स अँड कंडिशन्स ऍक्सेप्ट केले होते that they will have thirty percent free patients, uh, free beds, thirty percent, fifty percent concessional beds and hundred percent as per the Pune Government Hospital rules. So that itself, you don't need a committee, right? And that's the reason we formed this forum.
एक उदाहरण देतो सगळ्यांसाठी, ते पत्रकारांसाठी सुद्धा डोळे उघडणार आहे. दोन हजार अकरा साली पुण्यामध्ये एक डॉक्टर मथराणी म्हणून सापडल्या पीसीपीएनडीटी म्हणजे लिंग परीक्षणाच्या केसमध्ये अकराला सापडल्या. त्यावेळेला बहुतेक काही चांगले अधिकारी असल्यामुळे त्यांचा रिपोर्ट आला. एकोणीसला त्यांना शिक्षा झाली, एकोणीस दोन हजार एकोणीसला. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये शिक्षा झाल्यानंतर शिक्षा झाल्यानंतर जवळपास सहा वर्षांनी त्यांना एमएमसीने निलंबित केलं, अकरा पासून सव्वीस पर्यंत. आणि आता त्या सेशन कोर्टात गेल्या, तिथून त्यांना स्टे आहे. मग याचा निकाल कधी लागणार, कधी शिक्षा होणार, कधी लोक जमिनीवर येणार? आणि अशा प्रकारामुळे खरं तर न्यायालयाने याच्यामध्ये थोडं लक्ष घातलं पाहिजे, कारण या केसचा निकाल कधी लागेल मला माहिती नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी थोडं जागरूक राहिलं पाहिजे आणि अशा केसेसना जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली पाहिजे. आता काही केसेस माझ्याकडे आल्या पिंपरी चिंचवडच्या आहेत. काही डॉक्टरांनी बाहेर तिथं स्वतःचं क्वालिफिकेशन दिलेलं नाही, ते आयसीयू चालवतात, कॅश घेतात फक्त, हे घेत नाहीत चेक किंवा बाकीचे अमाऊंट, आणि त्यांचं नाव एमएमसीच्या लिस्टमध्ये दिसलं नाही मला.
आता या ज्या संघटना आहेत, ज्या, सॉरी मी जरा वेगळ्या विषयाकडे वळलो का, या संघटना ज्या आहेत ज्या रजिस्ट्रेशन करतात त्यांना काय फक्त पैसे घेऊन रजिस्ट्रेशन करणं एवढीच जबाबदारी आहे का? बिलासपूरमध्ये एक डॉक्टर सापडले, परदेशी कुठल्या तरी डॉक्टरचं बोगस त्यांनी डिग्री दिली आणि त्यांनी एका विधानसभा अध्यक्षाचं पण ऑपरेशन केलं, ते वारले आणि आता म्हणतात की त्यावेळेचा रेकॉर्ड आम्हाला सापडत नाही. डॉक्टरांचा रेकॉर्ड सापडत नाही. जे रेकॉर्ड कायमस्वरूपी असले पाहिजे हे फक्त महाराष्ट्रातच नाही, सगळ्या देशभर घडतंय. परंतु सध्या आम्ही आमचा सगळं एनर्जी महाराष्ट्रावर केंद्रित करायचं ठरवलंय. सॉरी मी जरा दुसरीकडे गेलो आता, पण ठीक आहे.
तर या सगळ्या दिनांना.